नवी मुंबईत मुसळधार पावसानं थैमान घातलेलं आहे.
वा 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 वा, काय सुंदर पाऊस आहे. काय असा सुंदर पाऊस आहे.
पावसाने एवढं थैमान घातलेलं आहे की रस्त्यावर तुडुंब दोन्हीतर्फे पाणी भरलेलं आहे.
पाण्यातून गाड्या जाताना पण दिसत नाहीत.
गाड्या पाण्यामधून चाललेल्या आहेत, काही गाड्या बंद पडलेल्या आहेत.
बुडले अर्धे. हे बघा, MBP.
प्रवाशांचे हाल, नाले तुटलेले आहेत.
MBP Ghansoli मार्ग.
महानगरपालिकेची व्यवस्था पण चुकीची आहे, कारण प्रत्येक ठिकाणी गटाराची झाकणं तुटलेली आहेत.
पावसाने तुडुंब भरलेला आहे.
MBPचा मार्ग मापा MBP अतिशय दुर्गम अवस्था आहे प्रवाशांची चालताना.
पाऊस असा येतोय की जणू काही ढगफुटी झाली. बघा ढगफुटीचा. पब्लिकच्या अंगावर पाणी उडतंय. कसे चाललेत बघा. बघा बसवाल्याची अवस्था. हे फुटलेलं गटर, रस्त्यावर गटर फुटलंय, म्युन्सिपाल्टीचं लक्ष नाही. गटरावरची झाकणं निघून पडलेत आतमध्ये, तर म्युन्सिपाल्टीचं लक्ष नाही. टॅक्स बरोबर घेतात, रोड टॅक्स वसूल केला जातो, म्युन्सिपाल्टी टॅक्स, पथकर वसूल केला जातो, पण पथकरला जायला रस्ता नाही. बघा बघा कसा दिसतोय नजराना. पाणी जाण्याची सोय आहे का? नाही आहे. ट्राफिक बघा. या ठिकाणी बांधकाम चाललंय बघा. सिक्युरिटी कॅबिनच्या बाहेर पाणी, नदी वाहते कशी. काय पावसाचं बघा कसं चाललंय. तुडुंब भरून गटाराची झाकणं निघाले. रस्ता बघा. गटार वाहतंय, कचरा बघा. कशी अवस्था नवी मुंबई बघा, रस्ते तुटलेत.